Ahmednagar महापालिकेच्या आवारात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनारूढ पुतळ्याचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, आमदार संग्राम जगताप, महापौर रोहिणी शेंडगे, आयुक्त डॉक्टर पंकज जावळे, रणरागिणी महिला मंचच्या धनश्री विखे पाटील, उपमहापौर गणेश भोसले, सभापती गणेश कवडे, विरोधी पक्षनेते संपत बारसकर, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर प्रदीप पठारे, सभागृह नेते विनीत पाऊलबुद्धे, सुनील त्र्यंबके, सभापती पुष्पा बोरुडे, मीना चोपडा, रुपाली वारे आदींसह मनपा अधिकारी, कर्मचारी आणि सर्वपक्षीय नगरसेवक उपस्थित होते. शिवाजी महाराजांचा पुतळा येणाऱ्या पिढ्यांसाठी प्रेरणा ठरणार आहे, असे यावेळी बोलताना आमदार जगताप म्हणाले. छत्रपती संभाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांची कामे अंतिम टप्प्यात आली असल्याचेही यावेळी बोलताना त्यांनी सांगितले.
ऐतिहासिक व विकसित शहराकडं वाटचाल करत असणाऱ्या नगर शहरामध्ये आपल्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये अश्वारूढ सिंहासनावरती विराजमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा आज या ठिकाणी संपन्न होत आहे. त्या कार्यक्रमाच्या उद्घाटिका आपल्या या नगरीच्या प्रथम नागरिक महापौर रोहिणीताई शेंडगे, आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्मान्य सालीमठ साहेब, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्मान्य आशिष येरेकर साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं असे आपल्या खासदार श्रीदादा विखे पाटील यांच्या सौभाग्यवती धनश्रीताई विखे पाटील, त्याचप्रमाणे आपल्या नगरीचे लोकप्रिय आणि नेहमीच एक वेगवेगळ्या संकल्पना कामाच्या माध्यमातून मांडणारं एक वेगळं नेतृत्व सन्मान्य उपमहापौर सन्मान्य गणेशरावजी भोसले साहेब, त्याचप्रमाणे ज्यांना या सगळ्या पुतळ्यांचं ज्यांनी आता आपलं सांगितलं की मला संधी मिळाली सेवा करायची आणि सगळे ठराव की जे काही टेंडर काढण्याचे आणि पास करण्याचे यांना मिळाले असे स्थायी समिती सभापती, आता बाकी काय भेटलं ते सांगितलं नाही त्यांनी, असे कवडे साहेब, त्याचप्रमाणे ज्यांनी नेहमी 5 वर्ष विरोधी पक्षनेता म्हणून आणि नेहमी एक मोठा विरोध केला वेगवेगळ्या कामांना, जर कुणी काही चुकीचं करत असेल तर असे विरोधी पक्षनेते संपतरावजी बारसकर साहेब, त्याचप्रमाणे महिला बालकल्याण समितीच्या सभापती सन्मान्य पुष्पाताई बुर्डे, उपसभापती मीनाताई चोपडा, हे दोघी जरी शांत असले पण दोन माणसं त्यांचे खाली आहेत. त्याचप्रमाणे लाडक्या नगरसेविका वारेताई, त्याचप्रमाणे मंचावर उपस्थित असणारे महानगरपालिकेचे सभागृह नेते विनीत भाऊ, त्याचप्रमाणे उपस्थित असणारे नगरसेवक सुनील महाराज त्रिंबके, सन्माननीय निखिलजी वारे साहेब, अजिंक्यजी बोरकर साहेब, आपल्या नगरचं ग्रामदैवत विशाल गणपतीचे विश्वस्त विधाते सर, शहर अभियंता पारखे साहेब, कार्यक्रमाकरता आवर्जून उपस्थित असणाऱ्या माजी महापौर सुरेखाताई कदम. आज आपल्या महानगरपालिकेच्या आवारामध्ये एक सिंहासनावरती विराजमान असणारा एक छत्रपती शिवरायांचा एक पुतळ्याचा आजचा अनावरण होत आहे. याचं स्पेसिफिकेशन हे आपल्याला मगाशी आयुक्त साहेबांनी आपल्यासमोर मांडलं की याची उंची असेल, रुंदी असेल, मग चौथऱ्याची उंची असेल, ही सगळी आपल्यासमोर खरं तर त्यांनी आपल्या मनोगतामध्ये प्रास्ताविकमध्ये मांडलेलं आहे. आणि म्हणून हा एक ब्रॉन्झ धातूचा पुतळा आज खरं तर आपल्याकडे त्यांनी वजन देखील सांगितलं किती वजनाचा आहे. आणि खरं तर ह्या ठराव मला वाटतं 17-18च्या कालखंडामध्ये हा ठराव झालेला होता. ठराव झाला आणि मग नव्यानं 2018मध्ये जिल्हाधिकारी साहेब आमच्या सार्वत्रिक निवडणुका अशाच डिसेंबर महिन्यामध्ये 5 वर्षापूर्वी पार पडल्या आणि त्याच्यानंतर नवीन बॉडी आली. नवीन बॉडी आली, लगेच लोकसभा लागल्या, विधानसभा लागल्या, जवळपास वर्षभर तर त्या निवडणुकाच्या कार्यकाळामध्ये जातं. आणि मग त्याच्यामध्ये कुठेतरी लोक सगळ्या नगरसेवकांचं महानगरपालिकेचं एक वर्ष गेल्यानंतर उरतात फक्त 4 वर्ष. आणि 4 वर्षामध्ये जर आपण पाहिलं तर या सगळ्या वेगवेगळ्या कामांना गती देण्याचा प्रयत्न हे सगळे मंडळी करत असतात. मला देखील या महानगरपालिकेमध्ये नगरसेवकांच्या सहकार्यानं, जनतेच्या आशीर्वादानं एकदा नाही तर दोनदा महापौर म्हणून काम करण्याची संधी मिळाली. पण ज्यावेळेला मी महापौर व्हायचो तर महानगरपालिकेत सार्वत्रिक निवडणूक झाल्या आणि एक वर्ष असंच वाया जायचं ह्या आचारसंहितांमध्ये. आणि माझ्या वेळेला तर त्या विधान परिषद सुद्धा लागायच्या दोन दोन, मग ते जवळपास 2-2 महिने तेही देखील जायचे. असं 2 वेळा झालं. म्हणजे हातामध्ये काम करायला फक्त 15 महिने 16 महिने दोन्ही वेळेला मिळाले. दुसऱ्या वेळेस तर काय लगेचच विधानसभा झाल्यानंतर राजीनामा दिला. पण ह्या सगळ्या 1.5 वर्षाच्या काळामध्ये देखील इथं जो खुर्चीवर बसतो त्याचा प्रयत्न असतो प्रत्येकाचा की इथं आल्यानंतर आपल्याला शहरामध्ये काहीतरी भौगोलिकदृष्ट्या एक चांगली विकासाची दिशा आपण या शहराला दिली पाहिजे. आणि म्हणून तसं आज आपण जर पाहिलं तर या महाराष्ट्राच्या नकाशावरती नगर शहर हे विकसित शहर म्हणून खरं तर उदयाला येतं.
आपण पाहतो की आता लोक आम्हाला देखील ज्यावेळेला आम्ही सगळे मंडळी जसं पाहिलं तर आता आम्ही सगळी जिल्हाधिकारी साहेब नवीन टीम आहे. आता आमच्यामध्ये फक्त भोसले साहेब जुने आहेत, या नवीन आहेत, पण ते जुने आहेत खाली बसलेले चेडके साहेब. पण बाकी आम्ही आता सगळी टीम आता बऱ्यापैकी ही नवीन टीम आहे. आणि नवीन टीम असल्यामुळं आमच्या अगोदर तर हे लोक आम्ही सुद्धा ऐकायचो की नगरच्या बाजूला असणारं शहर इकडचं आताचं आपलं संभाजीनगर असेल, इकडं नाशिक असेल, पुणे तर आपण आधीपासूनच पाहतो की फार वेगानं पुढे गेलेलं होतं. म्हणजे सारखं लोक सांगायचे आणि म्हणून आम्हाला देखील वाटायचं कुठेतरी आपण काहीतरी केलं पाहिजे. आणि म्हणून त्या माध्यमातून आज केंद्र सरकार असेल किंवा राज्य सरकार असेल यांच्या माध्यमातून वेगवेगळ्या योजना शहरापर्यंत आणण्याकरता आम्ही आज कुठेतरी काही प्रमाणामध्ये यशस्वी झालो. आम्ही किमान मागच्या काही काळामध्ये 8-10 वर्षामध्ये सगळी टीम कुठल्याही पक्षाची असो, कुठल्याही विचाराची असो, पण आम्ही एका कामामध्ये यशस्वी झालो की आज लोक कुठेतरी गेल्या 8-10 वर्षामध्ये विकासावर बोलायला लागले. नाही तर पूर्वी तुम्हाला सांगतो, विकास म्हणलं की तुम्हाला सांगतो तळपायाची आग मस्तकात जायची असे लोक होते. म्हणजे लोकांना विकासावर काही घेणं देणं नव्हतं. पण आज आम्ही सगळी नवीन टीम विकासावरती लोकांना आणून ठेवलंय आणि विकासावरती आज लोक आरोप प्रत्यारोप करतात. ह्याच्यामध्ये आम्हाला खरं तर म्हणजे काही वेगळं वाटत नाही, समाधान वाटतं, कारण लोकांनी विकासावरच बोललं पाहिजे.
राबवीत असताना नवीन पिढीला आपल्यासमोर आदर्श असावा यासाठी आणि प्रत्येक कामात प्रेरणा मिळावी म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे येथे उभारण्यात आलेला आहे. जनहित जोपासणे, समान हक्क देणे, उत्तम प्रशासक ही तत्त्वे नवीन पिढीला आणि प्रत्येकालाच मार्गदर्शक ठरणार आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचे अत्यंत शूर पराक्रमी, बुद्धिमान, नीतिमान, चारित्र्य संपन्न असे व्यक्तिमत्व होते. त्यांनी रयतेचे स्वराज्य निर्माण केले. त्यांनी खाजगी आणि सार्वजनिक जीवनात कधीही भेदभाव बाळगला नाही. आपल्या विरोधकांच्या धर्माचा, धर्मग्रंथांचा, धर्मस्थळांचा आणि महिलांचा नितांत आदर केला. शिवरायांचा इतिहास केवळ ढाल, तलवार आणि लढवा यापुरता मर्यादित नाही, तर त्यांनी आपल्या राज्यात सुशासन आणले. लोककल्याणकारी राज्य हे शिवरायांचे धोरण होते. आपल्या राज्यातील प्रत्येक घटकाला न्याय मिळाला पाहिजे असे त्यांचे धोरण कटाक्षाने राबवीत असत. या कारणामुळे छत्रपती शिवाजी महाराज हे आज 393 वर्ष झाले तरी त्यांचे नाव व विचार संपूर्ण जगामध्ये प्रसिद्ध आहे. त्यांनी केलेले कार्य पुढील पिढीला आदर्श ठरावे याकरिता अहमदनगर महानगरपालिकेच्या आवारात त्यांचा भव्य असा सिंहासनावर बसलेला पुतळा बसविण्यासाठी आम्ही पदाधिकारी व सर्व नगरसेवक, अधिकारी यांनी निर्णय घेतला व तो पूर्णपणे केला. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसविण्यासाठी चौथऱ्याच्या बांधकामाचे माननीय खासदार छत्रपती संभाजीराजे भोसले यांच्या शुभहस्ते भूमिपूजन झाले. या चौथऱ्याची उंची साधारण 18 फूट असून त्याच चौताऱ्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंहासनावर बसलेला 12 फुटाचा भव्य दिव्य असा पुतळा आहे. अशा या भव्य पुतळ्यामुळे शहराच्या सौंदर्यात देखील भर पडणार आहे. या कामासाठी महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी, नगरसेवक, अधिकारी व कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य मिळाले आहे. तसेच maharashtra शासनाचे तसेच माननीय जिल्हाधिकारी, माननीय पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांचे देखील सहकार्य मिळाले, त्याबद्दल आभार मानते. या पुतळ्याच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंगी असलेले सर्व धर्म, समभाव, समता, संवेदनशीलता, मानवता या आदर्शाचा भावी पिढी वेळोवेळी मार्गदर्शक ठरेल अशी मला खात्री आहे. जय हिंद, जय maharashtra.
Salimath sir, Jawale sir, Yerekar sir, आज इथे अहमदनगर महापालिकेच्या प्रशासकीय इमारत आवारात महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सिंहासनावर बसलेल्या पुतळ्याच्या लोकार्पण सोहळ्यासाठी मला आमंत्रित केलं, त्यासाठी धन्यवाद. खरं तर तुमचे खासदार साहेब डॉक्टर सुजय विखे पाटील आज उपस्थित राहणार होते, पण दिल्लीमध्ये सेशन असल्यामुळं त्यांना काही इथे उपस्थित राहायला मिळालं नाही. पण मी नक्कीच एवढंच बोलणार की एवढा मोठा शिवाजी महाराजांचं उदाहरण आपल्यासमोर आहे. त्यांची जी संस्कृती आहे ती संस्कृती आपल्यामध्ये, आपल्या मुलांमध्ये आपल्याला कशी आणता येतील त्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. पुतळे सगळीकडेच उभारतात, पण खरंच मनापासून त्यांनी जे पण फॉलो केलेले आहे, त्यांचे जे संस्कार आहेत, त्यांनी जे पण आपल्या समाजाला जे स्थान दिलेलं आहे, त्यांनी जे त्याग केलेला आहे तो खरंच आपण न विसरता आपल्या मुलांना तो समजून सांगितला पाहिजे, त्यांना ते शिकवलं पाहिजे आणि स्वतःसुद्धा जितकं जास्त मनामध्ये त्या गोष्टी आपल्याला घेऊन चालता येतील, प्रत्येक ठिकाणी आपल्याला त्या गोष्टी वापरता येतील तेवढा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण फक्त मनामध्ये ठेवून किंवा विचारांमध्ये ठेवून न आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा त्यांनी चांगले कामं जे केलेले आहेत ते आपल्याकडून किती होतील याचा प्रयत्न नक्कीच सर्वांनी करावा एवढीच मी विनंती करेल. धन्यवाद.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.